पैठणमधील नाथविहार येथे शहरातील काही लोकांच्या जाचाला कंटाळून दिपक्रांती प्रकाश पोटफोडे या तरुणानं आपल्या राहत्या घरी आत्महत्या केली होती. त्यानंतर युवकाच्या संतप्त नातेवाईकांनी मयत दीपक्रांतीचे प्रेत संबंधित पोलीस ठाण्यात नेत तब्बल 2 तास ठिय्या आंदोलन केल्यानंतर पोलिसांनी प्रेताची अवहेलना होऊ नये व प्रेताचा अंत्यविधी व्हावा यासाठी पोलिसांनी आकाश जिरे, गोरख लिंभोरे, आबेद पठाण तसेच माजी नगरसेवक बजरंग लिंभोरे, कृष्णा पंडुरे या 5 लोकांवर आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी पोलीस ठाण्यात विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला होता. तदनंतर मयत युवक दिपक्रांती पोटफोडे हा अनुसूचित जातीचा असल्यामुळे पोलीस प्रशासनाकडून संबंधित पाचही आरोपींवर ॲट्रॉसिटी अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार विविध कलमांखाली गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे हे करीत असून या तरुणाच्या आत्महत्येस जबाबदार असलेल्या फरार आरोपींना लवकरच अटक करण्यात येईल अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.